वेळ रात्रीच्या 2:30ची. अचानक दहिवडीतील फलटण चौकातील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनचा सायरन वाजला. त्याच दरम्यान Dahiwadi police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांचा फोनही खणाणला. फोनवरून माहिती ऐकून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह फलटण चौकातील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनकडे धाव घेतली. ते तिथं गेल्यावर पाहतात तर काय, चोरट्यांनी एटीएम मशीन खालून उचकटलं होतं. सायरनच्या आवाजामुळे चोरांनी तिथून पळ काढला होता. हा चोरीचा प्रकार बघून घटनास्थळाची सोनावणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पाहणीही केली. मात्र त्या ठिकाणी त्यांना कोणीही व्यक्ती आढळली नाही. घटनास्थळाची पाहणी करून ते पोलीस स्टेशनकडे माघारी जाणार तेवढ्यात त्यांना बँक ऑफ इंडियाच्या शेजारी असलेल्या पाटील हॉस्पिटलच्या मागच्या बाजूस अचानक दुचाकीची किक ऐकू आली. काही क्षण त्या किकचा आवाज त्यांनी ऐकला. एवढ्या रात्री हॉस्पिटलच्या मागे दुचाकीला किक कोण मारतंय हे बघण्यासाठी ते हॉस्पिटलच्या मागे पोहोचले. पाहतात तर काय, एटीएम मशीन फोडून पळून जाण्याच्या बेतात असलेले चोरटे त्यांच्या समोर होते. किक मारणारा चोर त्यांनी जागीच धरला. मात्र त्याचा सहकारी हॉस्पिटलजवळ असलेल्या नाल्यातून पळत चालला. या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, नीलम रासकर, गणेश खाडे यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. या दरम्यान तो 4 किलोमीटर अंतर धावत पिंगळी बुद्रुक गावच्या हद्दीत पळून गेला होता. मात्र पोलिसांनी देखील त्याचा पिच्छा पुरवत त्याला अखेर पकडलंच. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मध्यरात्री आपल्या कर्तव्याप्रती दाखवलेल्या तत्परतेमुळे एटीएम मशीन फोडणारे चोरटे सापडले. रात्री एटीएम मशीन चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस हवालदार बापू खांडेकर, पोलीस हवालदार तानाजी काळील, पोलीस हवालदार सचिन वावरे, पोलीस नाईक स्वप्नील म्हामणे, महिला police Naik Neelam Raskar, police constable Ganesh Khade, police constable Vilas Hange यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यामध्ये सागर जगन्नाथ गाडे राहणार गोंदवले बुद्रुक आणि रणजित राजेंद्र ओंबासे राहणार वडगाव तालुका माण या दोन चोरट्यांना दरोड्याच्या साहित्यासह Dahiwadi पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलं. या प्रकरणी बँक ऑफ इंडियाच्या Dahiwadi शाखेचे मॅनेजर योगेश पांडुरंग गोरे यांनी तक्रार दिली असून संबंधित चोरट्यांकडे Dahiwadi police station हद्दीत झालेल्या एटीएम मशीन फोडीबाबत पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते. Dahiwadi पोलिसांच्या या मध्यरात्रीच्या धाडसी कामगिरीबद्दल त्यांचं नागरिकांमधून कौतुक होतंय. याबाबत अधिक तपास पोलीस हवालदार बापू खांडेकर करत आहेत.
नमस्कार. आज मध्यरात्री Dahiwadi शहरातील Bank of India या एटीएम मध्ये अज्ञात चोरटे घुसलेबाबत मला मध्यरात्री चेन्नई ब्रांच तसेच माळशिरस येथील संबंधित एटीएम सिक्युरिटीचे कर्मचारी यांचा फोन आल्यानंतर मी तात्काळ आमच्या पोलीस स्टाफसह दहिवडीतील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मध्ये कडे धाव घेतली. परंतु त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की चोरट्या यांना काहीतरी संशय आल्यामुळे ते त्या अगोदरच तिथून निघून गेलेले होते. त्या ठिकाणची परिस्थिती अशी होती की सदर एटीएमचा खालचा ट्रे हा चोरट्यांनी उचकटलेला होता. तसेच तेथील कॅमेऱ्यांची तोडफोड करून तो कॅमेरा सुद्धा त्यांनी सोबत घेऊन गेलेले होते. या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली, परंतु कोणी मिळून न आल्यामुळे आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनकडे येत असताना डॉक्टर पाटील हॉस्पिटल यांच्या आवारामध्ये काही दोन इसम आम्हाला गाडी स्टार्ट करून जाताना दिसले. त्यावेळेस इतक्या रात्री तिथं काय करतात, त्यामुळे त्यांच्यावर संशय आल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे धाव घेतली असता त्यातील जो मागे बसलेला संशयित चोरटा होता हा हॉस्पिटलच्या मागे बाजू असलेल्या गटर कॅनॉलच्या बाजूने जोरात पळून गेल्यामुळे आम्हाला 100% विश्वास पटला की ही चोरी त्यांनीच केली असावी. त्याच वेळेस आमच्या अतिरिक्त स्टाफने जो गाडी चालवणारा मोटरसायकलवर बसलेला होता त्याला ताब्यात घेतलं आणि जो पळून गेलेला होता त्याचा आम्ही आमच्या पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस नाईक रासकर मॅडम तसेच खांडेकर मेजर आणि खाडे मेजर असा आम्ही त्यांचा पाठलाग चालू केला. या दरम्यान सदरचा चोरटा हा पिंगळी बाजूकडे पळून जात होता. आम्ही त्याच्या मागे मागे जात होतो. त्याच दरम्यान हा जो त्याचा साथीदार होता त्याच्याकडे आम्ही त्याच्याकडचा जो मोबाईल नंबर आहे तो प्राप्त करून त्याचा आमच्या सायबर सेल सातारा यांच्याकडून मध्यरात्री त्याच्या मोबाईलचं लोकेशन प्राप्त केले असता तो पिंगळी येथील एका रानामध्ये लपून बसला असल्याची आम्हाला लोकेशनद्वारे माहिती मिळाल्यामुळे आम्ही त्याला देखील लगेच ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशनला आणले. सदर दोन्ही चोरट्यांकडे आम्हाला चोरीच्या उद्देशाने असलेले छन्नी, हातोडा, त्याच्यानंतर पोते, परत पैसे, जर ही चोरी यशस्वी झाली तर ते पैसे घेऊन जाण्याकरता असलेली बॅग, सॅक आणि वाहन अशा पद्धतीचं संपूर्ण चोरीचे साहित्य आम्हाला मिळालेलं आहे. अशा प्रकारे ही चोरी तसेच हे चोरी करणारे जे इसम आहे यांना आम्ही अवघ्या 3 तासामध्ये ताब्यात घेतलेले असून सदर बँक ऑफ इंडियाची चोरी रोखण्यामध्ये आम्हाला यश आलेले आहे. सदरची कामगिरी ही आम्ही Satara Zilla police अधीक्षक श्री समीर शेख सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः.